भारत देशामध्ये कुपोषण, माता मृत्यू, बाल मृत्यू आणि अतिदुर्गम व मागास क्षेत्र म्हणून ओळख पटणाऱ्या मेळघाट क्षेत्रात आजही बहुतांश गावांमध्ये ग्रामस्थ संघर्षमय जीवन जगत आहे. तर दुसरीकडे संबंधित प्रशासन मेळघाटास ऑल is वेल दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करीत आहे. मेळघाटची आर्थिक राजधानी Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या परसोडी गावाची परिस्थिती बघून आजही गावातील नागरिक पारतंत्र्यात जीवन जगत असल्याचा भास होतो. मुख्यालयापासून बावीस किमी अंतरावरील परसोडी गावात जाण्याकरिता रस्ताच उपलब्ध नाही. परिणामी जंगलातून आणि नदी नाल्यातून जाणारा पायवाट रस्त्यानेच ग्रामस्थांना मार्ग शोधून कसेबसे गावात जावे लागते. तर दुसरीकडे गावाचा रस्ता नसल्यामुळे प्रशासन सुद्धा गावात दुर्लक्ष करून गावांमध्ये आरोग्य सेवा, शिक्षण, पिण्याचे पाणी, घरकुल योजना व इतर सोयी सुविधा पुरविण्यास असमर्थच दिसून येत आहे. तसेच अनेक बाबींमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर परसोडी गावातील नागरिकांना संघर्ष करून जीवन जगावे लागत आहे.
हाँ.
पानी भी उधर नाला के पास में जाना पड़ता, पानी भी नहीं है। बरसात में बीमारी भी है तो हमारे बेलजोड़ी से जाएगा दवाखाना में, गाड़ी का साधन नहीं है, कोई भी नहीं आता, डॉक्टर भी नहीं आता, आंगनबाड़ी बैठ डरकोट में रहता।
बीमारी बीमारी
जवळपास सत्तर घरे असणाऱ्या गावांमध्ये एकही घर पक्के नसून सर्वच घरे कच्ची झोपड्या असल्याचे दिसून येते. गावात एक मात्र बोर केले असून त्या गावाबाहेरील बोरमधूनच नागरिकांना पिण्याचे व वापरण्याचे पाणी भरावे लागते. आरोग्य सेवेकरिता गावांमध्ये आरोग्य कर्मचारी येत नसल्याची माहिती सुद्धा गावकऱ्यांनी दिली आहे.
हमारे परसोली गांव ऐसा गांव है कि परसोली गांव में ना रोड का सुविधा है, ना कुछ नाली का सुविधा है, कुछ भी नहीं यहाँ पे.
फिर
ऐसा है कि जब परेशानी हम जो भोगते हैं तो वो हिसाब से हम कैसा रह रहा, क्या पानी पानी की भी सुविधा नहीं है. बीमार सर हम तो अब ऐसे लेके जाते हैं, हम हमको ही मालूम है कैसे लेके जाते हैं बारिश में, ये परेशानी हमको ही मालूम है हम कैसे. बहुत से लोग यहाँ पे आके गया कि रोड तुम्हारा क्लियर करके दूंगा बोले, अब तक रोड ही नहीं है हमारा.
पावसाळ्यात गावाचा संपर्क मुख्यालयाशी तुटल्यामुळे गावात आरोग्याची समस्या निर्माण झाल्यानंतर नागरिकांना मोठ्या समस्येला तोंड देऊन बैलबंडीच्या सहाय्याने जीव धोक्यात घालून नदी व नाले पार करून आरोग्य सेवेकरिता जावे लागते. आता शासन प्रशासन स्तरावर परसोडी गावाच्या समस्येला अनुसरून त्वरित गावाकरिता पक्का रस्ता निर्माण करण्याची अत्यंत गरज आहे.
रास्ता नहीं है, बारिश में बहुत कीचड़ है, इसमें कोई गाड़ी नहीं निकलता, पैदल चलने वाला है सिर्फ. यहाँ पे पानी का भी समस्या है, कुआं में पानी नहीं है, फिर भी बहुत तकलीफ, बैलगाड़ी से जाना पड़ेगा.
मूलभूत सुविधेमध्ये रस्ता हा सर्वप्रथम गरजेचा असून रस्ता झाल्यानंतर इतर सर्व बाबी त्या मार्गाने पुरविण्यास सोयीस्कर होते. म्हणून परसोडी गावांमध्ये रस्ता बांधून ग्रामस्थांना न्याय मिळवून देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
मेळघाटातील परसोली या गावामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती असून सुद्धा मेळघाटातील वरिष्ठ प्रशासनाचे परसोली गावाकडे संपूर्ण दुर्लक्ष असल्याचेच दिसून येते. आता परसोली गावाकडे संबंधित प्रशासन कधी लक्ष वेधून घेणार हे पाहण्यायोग्य बाब ठरली आहे.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.